अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पकता दूरदृष्टीसाठी ते केंद्रामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचे काम प्रामाणिकपणे करणार आहेत. तसेच खानापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार यांना मताधिक्य देणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी सांगितले. विटा खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार सदाशिवराव पाटील व युवा नेते वैभव पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामुळे सांगली लोकसभा विधानसभेच्या उमेदवाराला बळ मिळणार आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून या मतदारसंघात चांगली कामे झाली आहेत. टेंभू योजनेचे पाण्यासह विस्तारित योजनाही पूर्णत्वाला लागत आहे. भविष्यात एमआयडीसी होण्यास मदत होणार आहे. दळणवळणासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करणे गरजेचे आहे. बारामती सांगली हायवेसह ग्रीन फील्ड हायवे हा पुणे बेंगलोर हायवेला पर्यायी हायवे पूर्णत्वाला जाण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पकता दूरदृष्टीसाठी ते केंद्रामध्ये असणं महत्त्वाचं आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या आदेशानुसार सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचे काम प्रामाणिकपणे करणार आहेत. तसेच खानापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार यांना मताधिक्य देणार आहे. देशाचा विकास नरेंद्र मोदी करू शकतात, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगली जिल्ह्यामध्ये महायुतीचे उमेदवार यांचा प्रचार नेटाने सुरू आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांनी भरीव कामे केली आहेत. त्यांच्या कामावर जनता खुश असून चांगल्या मताने निवडून देतील असा विश्वास वाटत असल्याचे वैभव पाटील यांनी सांगितले. Laxman Patil, seven star news, Vita.